अक्षर काय आहे? त. मी जे प्रश्न विचारेल की नाही ते तुम्हाला त या अक्षराने सुरू होईल अशी उत्तरं द्यायची. घोडे बांधण्याची जागा, पाणी पिण्याचं एक भांडं, पाणी साठवण्यासाठी एक मोठं औषधी झाड.
तळूस तळूस
काय नीट सांग.
तुळस
तुळस. भात कशाचा बनतो?
तांदूळ तांदूळ
वाजवण्याचं एक वाद्य.
ताशा
वजन करण्यासाठी वापरतात.
तराजू
एक दशक तीन एकक.
तेरा
एका राज्याचं नाव तवरून आठवा बरं. कोणाला येते का पाठीमागं? तेलंगणा. काय नाव आहे?
तेलंगणा.
तेलंगणा. पुढे भाजी फोडणी घालण्यासाठी वापरतो आपण.
तेल तेल
जेव जेवतो कशात आपण?
ताटात.
विजेच्या काय असतात? विजेच्या
तारा
किल्ल्याच्या भोवतालची भिंत.
तट तट
उंटांचा लमानांचा.
तांडा
सैनिकांची
तुकडे तुकडे
तुकडे का? सैनिकांची काय असते? तुकडी. काय असते?
पुरका तुकडे तुकडे
तुकडी. काय असते? तुकडी. पुढे पुंजका कशाचा असतो? पुंजका ताऱ्यांचा. पुंजका कशाचा असतो?
ताऱ्यांचा.
ताऱ्यांचा. राज्यफूल कोणतं आहे? राज्यफूल त वरून अक्षर आहे बघा बरं.
तामन तामन
हा शाबास. पुढे शंकराला आवडतं फूल कोणतं?
दगड.
विमानांचा काय असतो? विमानांचा विमान सगळे सो- सोबत विमानं उडतात त्याला काय म्हणतो विमानांचा? ताफा. काय असतो?
ताफा.
ताफा. दिनांक समानार्थी शब्द सांगा. दिनांकाला अजून एक शब्द आहे.
दिना
दिनांक आज काय आपण?
तारीख.
शाबास. चला, पायाला काय म्हणतो आपण? पायाला पायाला तंगडी.
टंगडी.
पुढे फुलझाडांचा ताटवा. फुलझाडांचा ताटवा.
ताटवा.
एका जंगली प्राण्याचं नाव सांगा.
वाघ.
त वरून त.
तरस.
तरस. पुढे यात्रेच्या वेळी संध्याकाळी असणारा कार्यक्रम.
तमाशा.
हम्म. शरीराला समानार्थी शब्द.
तन
मुलाला समानार्थी शब्द.
तनया.
तन य.
या तनय.
आणि मुलीला समानार्थी शब्द?
तनया. तनया.
तनया. एक विषारी पदार्थ ज्याने कॅन्सर होतो.
तंबाखू.